पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राष्ट्रीय दुग्ध दिन व दुग्ध क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या जयंतीनिमित्त गोकुळ संघाच्या ताराबाई पार्क कार्यालयामध्ये संघाचे संचालक प्रकाश पाटील यांच्या हस्ते व संघाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना गोकुळ परिवाराच्या वतीने अभिवादन करण्यात आले व त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. यावेळी संविधान दिनानिमित्त भारतीय संविधानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. तसेच सव्वीस अकराच्या मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना गोकुळ परिवाराकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना संघाचे संचालक प्रकाश पाटील म्हणाले की श्वेतक्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीस कुरियन यांची आज एकशे तीनवी जयंती असून दोन हजार चौदापासून हा दिवस राष्ट्रीय दुग्ध दिन म्हणून साजरा केला जातो. गोकुळच्या जडणघडणीमध्ये डॉक्टर कुरियन यांचे मोलाचे मार्गदर्शन झाले असून त्यांच्या विचारानेच गोकुळची वाटचाल चालू असून त्यामुळेच गोकुळची आर्थिक परिस्थिती नेहमीच भक्कम राहिलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे राबवण्यात आलेल्या ऑपरेशन फ्लड योजनेमुळे आज भारत दुग्ध उत्पादनात जगात अग्रस्थानी आहे. त्यांनी सहकारी संस्थेच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची भावना कायम ठेवली असे सांगितले. यावेळी गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, डेअरी महाव्यवस्थापक Anil Chaudhari, board secretary Pradeep Patil, Arvind Joshi, Ramakrishna Patil, Jagdish Patil, A S Swami, Kailas Molak, S G Angaj, व्यवस्थापक पशुसंवर्धन doctor Prakash Salunke, Dattatray Waghre, doctor Prakash Dalvi, Sangram Magdum, M P Patil, doctor Kavdekar, इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.